शेतकऱ्यांना बी बियाणे, खते योग्य भावामध्ये उपलब्ध करून द्या, वंचित बहुजन आघाडीची मागणी. वंचित बहुजन आघाडी व नवनियुक्त तालुका अध्यक्ष रमेश नाईक यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांकरिता कृषी अधिकारी जाधव यांच्यामार्फत दिनांक 16 जून रोजी निवेदन देण्यात आलं. खरीप हंगामामध्ये शेतकरी बांधवांची पिळवणूक होऊ नये, तसेच शेतकऱ्यांना बी बियाणांचं तात्काळ वाटप करणं, यासह कृषी केंद्रामध्ये शेतकऱ्यांना शासनाच्या धोरणानुसार ठरलेल्या भावानुसार खते उपलब्ध करून देणे, शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा रक्कम तात्काळ जमा करणे, सन 2022 ते 2024 पर्यंतचा उर्वरित पीक विमा कंपनीनं 25% रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली, परंतु उर्वरित 75% रक्कम अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यातच जमा केली नाही, ती तात्काळ जमा करणे, बोगस बी बियाणे असलेल्या कृषी केंद्रावर तात्काळ कारवाई करणं, शेतकरी बांधवांना ठरलेल्या 1 रुपयामध्ये पीक विमा काढण्यात यावा, या सर्व शेतकऱ्यांच्या महत्त्वपूर्ण मागण्यांसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. निवेदन देतेवेळी वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष रमेश नाईक, ज्येष्ठ नेते साहेबराव भगत, तालुका महासचिव श्रीकृष्ण गवई, सम्यक विद्यार्थी आंदोलन जिल्हाध्यक्ष मोहित दामोदर, जिल्हा उपाध्यक्ष विजय तायडे, तालुका महासचिव भागवत पाटील, जिल्हा उपाध्यक्ष महिला आघाडी पार्वताबाई इंगळे, ज्येष्ठ नेते बाबूरामजी तायडे, युवा तालुका अध्यक्ष राजरत्न वाकोडे, शहर अध्यक्ष आझम कुरेशी, युवा शहर अध्यक्ष प्रवीण तायडे, महिला आघाडी तालुका अध्यक्ष सुनीताताई हेरोडे, जिल्हा सदस्य स्वप्नील गवई, तालुका उपाध्यक्ष अस्मत खान, मीडिया प्रमुख रवींद्र जाधव, राजेंद्र तायडे, जयकुमार डोंगरदिवे, प्रकाश जवंजाळ, आनंदा गवई, प्रवीण कडू तायडे, भास्कर जुमडे, अमोल तायडे, ज्ञानेश्वर कोकाटे, प्रदीप वानखेडे, सुदाम गवई यांच्यासह वंचित बहुजन आघाडी, युवा आघाडी यांच्यासह महिला आघाडी आणि सम्यक विद्यार्थी आंदोलन पदाधिकारी, कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.
तालुका कृषी अधिकारी साहेब यांच्याकडे आम्ही आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून एक निवेदन दिलेलं आहे. शेतकऱ्यासाठी तात्काळ बी बियाणं वाटप करण्यात यावं आणि जे तालुक्यामध्ये जे कृषी केंद्र आहेत त्यांच्याकडे जे म्हणजे 700 रुपयाची बॅग ते 800 रुपयात देतात, त्यांची तात्काळ चौकशी करण्यात यावी. अन्यथा चौकशी झाली नाही तरी आम्ही तीव्र आंदोलन करू वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून. एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो.
ठीक आहे, धन्यवाद.